SanjayRaut यांनी या दुर्घटनेनंतर भ्रष्टाचाराचा आरोप सत्ताधाऱ्यांवरती केला होता. यावर नितेश राणे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. तुमचं सर्व कुटुंबच भ्रष्टाचारी आहे असं म्हणत नितेश राणेंनी संजय राऊतांना सुनावलंय. नितेश राणे यांनी संजय राऊतांना प्रत्युत्तर केलेलं आहे. तुमचं सर्व कुटुंबच भ्रष्टाचारी असल्याचं त्यांनी म्हटलंय.
प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा नसून महाराष्ट्राची संस्कृती, संस्कार हा या निमित्तानं पूर्णपणे फडणवीसांच्या काळामध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. राष्ट्रवाद, राष्ट्रभक्ती ही नावं घेतात तोंडी लावायला, पण राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रवादाच्या नावाखाली या भाजपच्या लोकांनी जेवढा भ्रष्टाचार आणि व्यभिचार आणि अनाचार केलेला आहे तेवढा कोणी केला नसेल. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये हजारो कोटी रुपये खाल्ले त्या लोकांनी. हेच पैसे निवडणुकीत राजकारणात वापरलेले आहेत, खास करून सिंधुदुर्गात वापरले असतील.
हा भांडूपचा श्री चारशे वीस आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर भ्रष्टाचाराचे आरोप करत होता. स्वतःच्या कुटुंबाचं नाव खिचडी घोटाळ्यामध्ये बरबटलेलं आहे. पत्राचाळमध्ये मराठी माणसांचं घर खाऊन ह्यांनी ढेकर पण घेतला नाही. स्वतःच पूर्ण कुटुंब भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं आहे आणि हा देवेंद्र फडणवीस साहेबांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो.